गेल्या वर्षीचे फोटो बघायला आणि रडायला लागली.
हो हो हो.
मग हे लेकराचं किती अं, हे त्यांनी काय बघितलंय पु- पुढचं?
आता बापाची सुख भेटल का लेकराला? लेकाची समाधानी भेटल का आम्हाला? कोणी त्याच्या शिवायच्या पोरं आले का नुसतं टोकू टोकू बघून बसायला गेलं तर म्हणलं माझा वाघ नाही. आता माझं एक मत कमी झालं. पोरं म्हणाले तुमचे तीन मत आहे, तर मी म्हणलं त्या मताची बरोबरी नाही माझ्यावर.
फक्त एवढंच आता प्रशासनाकडे बी एवढंच आहे की या लेकराकडे बघून तरी ते त्यांच्या पप्पाच्या आरोपी द्यावा.
नाही ताई, आरोपी सापडते
हा
आठ दहा दिवसानंच म्हणले मी असं आई वडिलांनी सांभाळणार आहे, मला कशाला देव कमी पडू देईन म्हणलं.
हा
मग आता आई वडिलांनी कसं सांभाळायचं का? मला वाटतंय माझा आशीर्वाद कसा पोहोचला आणि माझ्या पदराखाली कसा लपला नसेल.
लेकर बी रोज विचारते तर मम्मी पप्पाईनं काय केलं असेल, का केलं असेल पप्पाईचं असं?
काही गुन्हेगार असता तर म्हणलं असतं माझं लेकरं अनवळ असतं तर होतं, पण माझं अनवळ असतं तर नव्हतं.
अण्णा साधं एनसीबी नाही कुठं दाखल, एनसीबी
हा
आयुष्यात.
आयुष्यात
काहीच नाही, वडिलांच्या पासून नाही चांगलं.
एनसीबी गुन्हा दाखल नाही कधीच.
एनसीबी नाही.
असं अं, गावात अं, ग्रामपंचायतसाठी लोक उभा टाकले ना, यांनी कस फक्त मतदानाला जायचं, कसलंच नाही, कुणात फिरायचं नाही ना, कुणाचे पैसे घ्यायचे नाहीत ना, काहीच नाही.
कोण्या शेजाऱ्याला बोलायचं देखील नाही.
हा
आम्ही कुण्या बांधाला जाऊ, कुणी ढोर घेऊन येऊ, आम्ही
आता एवढ्या गल्लीत आहे ना, एका बी बाईला त्यांची ओळख नाही. एवढ्या गल्लीत आता आम्ही चार पाच वर्ष राहिला, एका बी बाईची ओळख नाही त्यांची त्यांची माणसाला नाही ना, काहीच नाही. आपापलं काम करणार.
किती पंचवीस वर्ष हमाली केली आम्ही. तळे बंधारे खडे काही खणले. एकदा खडे खंदाय ना तर एवढा पुढं असते माझ्या माग. पाच सहा महिने गेला लग्नाच्या अगोदर त्या कुठाच्या कारखान्यात
कारखान्यात
काम करायला कंपनी.
कंपनीला म्हणून गेलो.
पुण्यामध्ये
पुण्यात.
लग्न व्हायचं.
आणि समध्याच्या लेकराने खाऊन पिऊन तिथे बघायला जायचं.
लग्नाच्या अगोदर.
माझ्या लेकरानं झोपायचं आणि त्यांना येताना त्यांनी तिकटाला पैसे दिले. मारायचे लेकर होते.